नागपूरमध्ये घडलेल्या दंगलीच्या घटनेनंतर मुंबई पोलीस आता अलर्ट मोडवर आली आहे. मुंबईच्या MIDC पोलिसांकडून मरोळ मापखान नगर परिसरात संवेदनशील भागात मॉकड्रिल घेण्यात आलंय. तर रमजान ईद आणि गुढीपाडवा सणानिमित्तानं मुंबई पोलिसांकडून संवेदनशील भागांमध्ये दंगल विरोधी पथकाकडून मॉकड्रिल घेण्यात आलं. मुंबईच्या अंधेरी पूर्वेत MIDCची आणि अंधेरी पोलिसांकडून संवेदनशील भाग मरोळ मापखान परिसरात हे मॉकड्रिल पार पडलं.
अंधेरी विभागाअंतर्गत अंधेरी आणि MIDC police station या दोन्ही पोलीस स्टेशन मार्फत आगामी रमजान ईद, त्याचप्रमाणे जो गुढीपाडवा सण आहे, या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर परिसरामध्ये शांतता राखण्यासाठी, त्याचप्रमाणे पोलीस दलाचे एक पथसंचलन आणि पोलीस दलाचे जी सध्याची पूर्ण तयारी दाखवण्यासाठी आज ही दंगा काबू योजना मरोळ आणि काजूवाडी या दोन भागामध्ये घेण्यात आली. त्याचप्रमाणे दोन्ही ठिकाणी आपण सर्व पोलीस दलाचे रूट मार्चचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये दोन्ही पोलीस ठाण्याचे एकूण मनुष्यबळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि आमचे जवळपास 50 ते 60 जवान असे या रूट मार्चमध्ये सहभागी आहेत.
कल्याणच्या खाडी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारले जात असलेले नौदल संग्रहालय अंतिम टप्प्यात सुरू आहे. मात्र याच परिसरात उभारण्यात आलेल्या अजस्त्र होर्डिंग्समुळे आता संग्रहालयाचं विद्रुपीकरण होत असून घाटकोपर सारख्या दुर्घटनेची भीती व्यक्त केली जाते. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी हे होर्डिंग्स तातडीनं हटवावं, अन्यथा आम्हीच ते तोडून टाकू असा इशारा दिलाय.
आपल्या सर्वांना माहिती आहे की कल्याण हे ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहरात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं पहिलं आरमार इथे स्थापन केलं होतं आणि त्याचंच प्रतीक म्हणून आपल्या दुर्गाडी किल्ल्याची इथे नौदलाचं संग्रहालय ह्याचं काम गेल्या 4 वर्षापासून सुरू आहे आणि ते आता अंतिम टप्प्यात आलं असताना त्याच्या आजूबाजूला जे अजस्त्र होर्डिंग उभे केले जात आहेत त्यामुळे ह्या नौदलाचं तसंच अश्वारूढ असणाऱ्या महाराजांच्या पुतळ्याचं तसंच दुर्गाडी किल्ल्याचं कुठेतरी अपमान होत आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या वर्षी घाटकोपरला जी होर्डिंग पडून जी दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये अनेकांचे जीव गेले आणि असं असताना महाराजांचं स्मारक किंवा हे नौदलाचं संग्रहालय हे झाकळून ह्या होर्डिंगमुळे झाकळून जात आहे आणि उद्या जर कुठली अशी घटना घडली होर्डिंग पडून तर नागरिकांचा त्याच्यात नाहक जीव जाऊ शकतो, त्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे की हे जे होर्डिंग आहेत हे कुठलीही परवानगी न घेता उभारलेले होर्डिंग आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर हे होर्डिंग हटवावे, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने, काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीने हे होर्डिंग पाडून टाकण्याचं काम आम्ही करू.
छत्रपती संभाजीनगर पुलाच्या बाजूला महावितरणच्या पोलकडे जाणाऱ्या एका अंडरग्राऊंड केबलला सकाळी अचानक आग लागली. फटाक्यांसारखा मोठा आवाज, आगीचे लोळ उठत होते. हे दृश्य पाहून आसपासचे नागरिक रस्त्याने ये जा करणारे थांबले. सकाळची वेळ असल्यामुळे मंडीमध्ये जाणाऱ्या किंवा फिरण्यासाठी निघणाऱ्या नागरिकांनी महावितरणच्या कर्मचाऱ्यांना फोन केला आणि टाउन हॉल ओव्हरब्रिजच्या बाजूला महावितरणच्या केबलला आग लागलेली पाहायला मिळालं. परिसरातील संपूर्ण विद्युत पुरवठा यावेळी खंडित झाला. या प्रकरणानंतर संपूर्ण केबल जळून खाक झालाय. अधिकारी पोस्ट टाकत स्वतःला ग्लोरीफाय करतात. यामुळे पोलीस असो की जिल्हाधिकारी, आम्हीच सर्वेसर्वा आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे या धोरण यावे यासाठी प्रयत्न झाले पाहिजे, अशी प्रतिक्रिया आमदार परिणय फुके यांनी दिली आहे.
विधान भवनात विधान परिषदेमध्ये आपण विषय मांडलेला आहे. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कुठेतरी अधिकारी लोक हे करतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो राज्य सरकारच्या कामकाजावर होतो. काय सांगता?
बघा, आपण जर अनेक वर्षापासून बघताय की सोशल मीडियावर अनेक अधिकारी कर्मचारी विविध पोस्ट टाकतात, विविध एक्सवर पोस्ट लिहितात, रील्स बनवतात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ते सरकारी कार्यालयाचं असणार, गाड्यांचं असणार, युनिफॉर्म असणार, याच्यावर ते रील्स तयार करत असतात आणि या माध्यमातून स्वतःला एक ग्लोरीफाय करण्याचं काम हे सगळे सरकारी अधिकारी करत असतात आणि कुठेतरी या सगळ्या याच्यात आणि कुठेतरी सरकारला बदनामी या माध्यमातून होत असते आणि कुठेतरी एक या सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक भास सुद्धा निर्माण होतो की या त्यांच्या ज्या भागातले ते इन्स्पेक्टर असणार किंवा PSI असणार किंवा जिल्हाधिकारी असणार किंवा SP असणार, ते हे सगळे की आम्हीच सर्वस्व आहे, कुठेही हे कोणाचीही तमन्ना बाळगता किंवा कोणत्याही किंवा राजकीय कोणत्याही लोक म्हणजे जनप्रतिनिधी असणार किंवा कोणी इतर असणार, या सगळ्यांची तमन्ना बाळगता हे या प्रकारचं सोशल मीडियावरचं वावर हे थांबलं पाहिजे आणि म्हणून मग एक कायदा या संदर्भातला आला पाहिजे, स्पेसिफिक रूल्स आले पाहिजे की कोणत्या अधिकाऱ्याने किती सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, किती तो रील्सचं किती काय प्रकारे त्यांनी हे केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात एक कायदा बनवण्याच्या संदर्भात मी लक्षवेधीच्या माध्यमातून सूचना लावली होती आणि त्यात माननीय फडणवीस साहेबांनी सकारात्मक उत्तर दिलं आणि 3 महिन्याच्या आत या संदर्भातला एक नवीन कायदा आणि धोरण निश्चित होणार असं त्यांनी सांगितलं.
प्रशांत कोरटकर भाऊ पळून गेलेला आहे अशा पद्धतीची चर्चा आहे, त्यांनी चंद्रपुरात लपला असं सांगितलं जाते. विरोधक आरोप करत आहे की असं कसं गृह खातं काम करते की अजूनही त्याला अटक होत नाही.
निश्चितच प्रशांत कोरटकरांना आधी न्यायालयाचं संरक्षण होतं आणि त्यानंतर आम्ही फार त्याचा माननीय मुख्यमंत्र्यांनी फार त्याचा पाठपुरावा करून ते न्यायालयाचं संरक्षण त्याचं काढून टाकून त्याची बेल रद्द करून घेतली आणि आता निश्चितच त्याला लवकरात लवकर त्याला अटक करण्यात येणार. तो कुठेही लपला असणार, कुठेही कोणाच्या आश्रयात असणार तिथनं त्याला पकडून लवकरात लवकर त्याला बेड्या घालणार आहे.
कुठेतरी संशय व्यक्त केला जात आहे की पोलीस विभागातलेच काही लोक जे मित्र म्हणून अनेक फोटो त्यांच्यासोबत आहे, ते मदत करत आहेत असा आरोप.
बघा, असं आहे की हे सगळे बुनबिडवाचे आरोप आहे. कोणताही पोलीस अधिकारी सरकारच्या विरोधात जाऊन किंवा एखाद्या आरोपीला असं मदत करणार असं होऊ शकत नाही. आणि हे फडणवीस साहेबांचं राज्य आहे, इथे या प्रकारचं कोणत्याही चुकीला माफी नाही. आणि 100% आपल्याला सांगतो आणि दाव्याने सांगतो की पुढच्या 2-4 दिवसात प्रशांत कोरटकरच्या हातात बेड्या राहतील.
भाऊ, संजय राऊतांनी राज्य सरकारवर टीका केली की हिंसाचार नागपुरातच का घडला, अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. हे सरकार मनोरुग्ण दिसत आहे असं.
मला असं वाटतं की सकाळी 9 वाजल्यापासून जे भोंगा चालू करतात तर तेच मनोरुग्ण आहेत, कारण रोज काहीतरी नवीन विषय पुढे घालतात, रोज काहीतरी या प्रकारचं काहीतरी बेताल वक्तव्य करून दिवसभर टीव्हीवर राहण्याचा मला असं वाटतं त्यांना एक मानसिक रोग झालेला आहे आणि या प्रकारचं ते वक्तव्य करत असतात.
जे प्रदेशाध्यक्ष आहेत सपकाळ, ते स्वतःला पक्षामध्ये मोठं पद मिळालेलं आहे त्यांना, तर आता स्वतःची स्थिती मजबूत करण्यासाठी बेछूट आरोप करत आहेत. आधी त्यांनी औरंगजेबाशी तुलना केली, नंतर तुगलकशी तुलना केली, मग एकनाथ शिंदेवर आरोप केला की ते माझ्यावरती हमला करतायत.
नाही, बघा, असं आहे की हर्षवर्धन सपकाळजी हे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाल्यापासून एक त्यांना कुठेतरी कुठे मागच्या महिन्याभरात काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याकडनं, कोणत्या आमदाराकडनं किंवा कोणत्या पदाधिकाऱ्यांकडनं कोणतंही सहकार्य दिलं जात नाहीये, त्यांना कोणी विचारत नाहीये. आणि मग वरच्या हायकमांडच्या आशीर्वादाने इथे येऊन यांच्या अंगावर येऊन बसलेले सपकाळ आता काहीतरी बैतल्य असं काहीतरी वक्तव्य करून स्वतःला कुठेतरी लाईमलाईटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात आहे. फडणवीस साहेबांवरती मागे त्यांनी आरोप केला, मग त्यानंतर ते घुमजाव झाले, त्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदेंवर आरोप केले, आता परत फडणवीस साहेबांवर आरोप केले. आणि निश्चितच काहीतरी स्टेटमेंट देऊन मीडियामध्ये राहून स्वतःचं जे काँग्रेसने तसंही त्यांचे पद गमावलेली आहे, जनतेमध्ये पद त्यांची गेलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रात 15 किंवा 16 आमदार त्यांचे निवडून आलेले आहे, तेही किती दिवस टिकतील याचा काही भरोसा नाही. आणि म्हणून कुठेतरी स्वतःचं काहीतरी ग्राउंडवरती अस्तित्व दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न हर्षवर्धन सपकाळजी करत आहे.
कुठेतरी तुम्हाला असा आरोप करत आहे का काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष दुसरे संजय राऊत बनण्याचा प्रयत्न करतात असा आरोप?
संजय राऊत इतके मानसिक वाटत नाही ते मला, पण मला असं वाटतं प्रयत्न स्वतःचा कुठेतरी खोळलेलं अस्तित्व अबाधित आहे हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात.
कल्याणातील चिकनघर परिसरात राहणारे तुषार खापरे यांच्या घराबाहेर वारंवार साप आढळत असल्यानं त्यांनी सर्पमित्र दत्ता बोंबे यांच्याशी संपर्क साधला. घटनास्थळी पोहोचलेल्या सर्पमित्रांनी शोध घेतला असता तब्बल 17 पानदिवड सापाची पिल्ले आढळून आली आहेत. सर्पमित्र दत्ता बोंबे आणि निसर्गमित्र नरेंद्र भिवंडीकर यांनी हे साप सुरक्षितरित्या पकडून शासकीय सोपस्कार पूर्ण करून योग्य ती पाणथळ ठिकाणी सोडलेत.
पानदिवड हा बिनविषारी असला तरी चिडखोर स्वभावाचा असून त्याचा दंश झाल्यास धनुर्वातासारखी लक्षणे दिसून येतात. मुंबईतील मरीन ड्राईव्ह परिसरात भाजपकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावरती फलक लावण्यात आलेत. या बॅनरवर महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचे कर्तव्यनिष्ठ पुरुष देवेंद्र भाऊ फडणवीस यांचे हार्दिक स्वागत असं लिहिलं असून भाजप गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी हे बॅनर लावलेत. हे बॅनरबाजी अचानक शहरात लागल्यानं राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झाली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रचाराचा भाग असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्याचा विकास जोरात सुरू असून काही जण मुद्दाम त्यांना बदनाम करत आहेत. त्यामुळे आता धर्मांध लोकांच्या बोलण्याने देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा मलिन होऊ शकत नाही, असं स्पष्ट मत भिवंडी लोकसभेचे माजी खासदार कपिल पाटील यांनी व्यक्त केले.
सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नावाने मुख्यमंत्री चषक शारदा प्रतिष्ठान संकल्प, शारदा संकल्प प्रतिष्ठान आणि विश्वास सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कबड्डीचं मुख्यमंत्र्यांच्या नावाने चषकाचं आयोजन केलेलं आहे.
विश्वास सामाजिक संस्था.
खऱ्या अर्थाने आपण बघायला गेलो तर ही नावच अशी आहेत, विश्वास हे कबड्डीच्या माध्यमातून खेळाडूंमध्ये त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि शारदेचा आशीर्वाद असला की माणूस काही कुठल्याही क्षेत्रामध्ये कार्य करू शकतो. आणि ज्यांच्या नावाने हा चषक आहे, सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, आपल्याला माहीत आहे ते किती कर्तृत्ववान आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या लोकांनी बॅनर जे बनवले त्या बॅनरवरच लिहिलेलं आहे, आमची माती आमचा खेळ, इथे कोणी कोणाचा नाही घेत झेल. आणि भारतीय जनता पार्टी ठाणे शहर यांनी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाने जुळवून आणलेला हा मेळ आणि ज्यांच्या नावाने जुळवून आणला हा मेळ त्यांनी 2024ला केलेला आहे सगळ्यांना फेल.
त्याच्यामुळे ह्या चषकाच्या माध्यमातून या खेळाडूंना निश्चितपणाने प्रोत्साहन मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राज्याच्या, देशाच्या टीममध्ये हे खेळाडू बघायला मिळतील, अशा प्रकारचा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.
बोललं जात आहे.
बघा, मी आज सांगत नाही, 2014ला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यापासून मी सांगतो का मी राजकारणात आहे. मी 92ला पंचायत समितीला सभापती झालो, जिल्हा परिषदेला मी अनेक पदांवर काम केलेलं आहे, बँकेचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. पण राज्याच्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने योगदान कोणी दिलं असेल तर ते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलं. अनेकांनी चांगलं काम केलं असेल, पण ह्यांनी जे काम मागच्या 5 वर्षात केलं होतं ते कोणीच करू शकला नव्हता. आणि म्हणून मी त्यावेळेलाही भाषणं करायचो की आम्ही अनेक मुख्यमंत्री बघितले. MMRDच्या कमिटीवर मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. तेव्हा ठाणे जिल्ह्याला आणि रायगड जिल्ह्याला ह्या 2 जिल्हे मिळून 3 वर्षासाठी 18 कोटीचं बजेट असायचं. आणि सन्माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला एकट्याला 1200 कोटीचा निधी MMRDचा दिला होता माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये. ते तर पूर्ण लोकसभा क्षेत्र MMR रिजनमध्ये येत नाही, काही लिमिटेड पार्ट येतो. खऱ्या अर्थाने विकासाला दिशा देण्याचं काम ज्या माणसांनी केलं ते कधीच बदनाम होऊ शकत नाही. अशा धर्मांध लोकांच्या बोलण्याने देवेंद्र फडणवीस साहेब यांची प्रतिमा मलिन होऊ शकत नाही. ते सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारे आहेत. आणि म्हणून परवा आपण बघितले असेल, जयंत पाटील साहेबांनी त्यांची जी मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी त्या मुलाखतीमध्ये जे काही प्रश्न विचारले त्याची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. त्याच्यावरूनच त्यांचं कर्तृत्व किती महान आहे हे आपल्या लक्षात येते. त्यामुळे हे असे राजकारणासाठी वेगवेगळ्या पक्षाचे लोक जे काम करतात त्यांना फक्त एकच दिसते की आता आमची सत्ता गेलेली आहे, सत्ता कधी येईल, त्यामुळे विशिष्ट समाजाच्या लोकांना कसं पाठीशी घालता येईल अशा प्रकारचा त्यांचा हेतू असतो. पण त्यांनी किती जरी प्रयत्न केला तरी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना ते बदनाम करू शकणार नाही. मुख्यमंत्री महोदय नेहमी सांगतात की मी मुख्यमंत्री महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला न्याय देणं ही माझी जबाबदारी, अशा भावनेने ते काम करत असतात.
अमेरिकन अंतराळ संस्था नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर 9 महिन्यांनंतर पृथ्वीवर परतलेत. फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावरती त्यांचं यशस्वी लँडिंग झालं. इलॉन मस्क यांच्या स्पेस एक्सच्या ड्रॅगन यानाच्या सहाय्यानं पृथ्वीवर ते परतलेत. तर सुनीता विल्यम्स या मूळच्या भारतीय वंशाच्या असल्यानं हा ऐतिहासिक प्रसंग तमाम भारतीयांना अभिमानास्पद वाटला. आलेल्या बिकट संकटात धैर्याने, संयमाने आणि साहसाने सामोरे जाण्याची प्रेरणा यातून निश्चितच मिळेल. या संदर्भात येत्या तरुण विद्यार्थी विद्यार्थिनींना या गोष्टीची जाणीव व्हावी म्हणून चांदवड तालुक्यातील भाटगाव येथील नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या शाळेचे कला शिक्षक देव हिरे यांनी रंगीत खडूंच्या माध्यमातून शाळेच्या दर्शनी फलकावरती सुनीता विल्यम्स यांच्या कार्याला सलाम केलाय.
तर हे फलक रेखाटन जे केलं, काय म्हणून केलं आणि कशाकरता केलं?
दिनांक 19 मार्च रोजी अमेरिकाच्या नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम व बुच विल्मोर यांचं अत्यंत अडचणीने पुन्हा एकदा आपल्या पृथ्वीवर आगमन झालं. ही संपूर्ण जगासाठी आणि त्यातल्या त्यात भारतासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. त्यातल्या त्यात सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या असल्यामुळे भारतीयांसाठी तो एक अभिमानाचा असा भाग आहे. हे जे फलक रेखाटन केलेलं आहे ते विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी अशासाठी आहे की अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये अंतराळामध्ये गेली 9 महिने त्यांनी अत्यंत वाईट परिस्थितीत ते कसे काढले असतील आणि त्याच्यावरून एक असा संदेश जातो की कितीही बिकट परिस्थितीमध्ये माणसाला जर संयम असला आणि धैर्य असलं तर विजय निश्चितच होतो. म्हणून संयमाने कोणत्याही गोष्टीला तोंड जर दिलं तर विजय निश्चित आपला आहे. हाच संदेश या फलक रेखाटनाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यातल्या त्यात सुनीता विल्यम यांचं अभिनंदन आपल्या पृथ्वी तलावर करण्यात आलेलं आहे संपूर्ण जगातर्फे. त्यामुळे आमच्या फलक रेखाटनाच्या माध्यमातून एक त्यांचं अभिनंदन पण या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
देशातील 40वे सी डॉपलर रडार हे संभाजीनगरला येत आहे. हे राज्यात आतापर्यंत फक्त 2 ठिकाणी होतं, मात्र आता हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आले आहे. महेशमाळ येथे हे सी डॉपलर रडार लागणार आहे, तर संभाजीनगरात सी डॉपलर रडार मंजूर झालाय. डॉक्टर भागवत कराड यांनी प्रयत्न केले असता राज्यातील हा तिसरा प्रकल्प आला. खासदार भागवत कराड यांची माहिती.
होणे किंवा फ्लॅश फ्लड येणे, खूप हेवी पाऊस होणे ह्याची पूर्वसूचना मिळायला थोड्याशा डिफिकल्टीज येत होत्या. पण आता हे सी बँड रडार लागल्यानंतर आपल्याला सी बँड रडार हे प्रत्येक 10-10 मिनिटांनी अपडेट देतं की प्रत्येक 10-10 मिनिटांनी आपल्याला अपडेटेड वेदर इन्फॉर्मेशन मिळते. आणि ह्या रडारच्या आधारे आपल्याला कुठल्या लोकेशनमध्ये कुठल्या प्रकारचे क्लाउड्स आहेत आणि त्या क्लाउड्समध्ये किती वॉटर कंटेंट आहे आणि तो किती पाऊस देऊ शकतो, किती मिलीमीटर पाऊस कुठल्या एरियामध्ये देऊ शकतो याची पूर्वसूचना आपल्याला मिळते.
म्हणजे ढगामधलं.
येस सर, आपण ढगामधलं पाण्याचं मेजरमेंट करतो त्या आणि त्याच्यामुळे आपल्याला हे लक्षात येतं की हा जर पाऊस त्या एरियामध्ये पडेल तर तिथे फ्लड होईल किंवा एक्सेस रेन होईल किंवा तिथे सब ट्रॅफिक जाम होईल याची पूर्वसूचना आपल्याला ह्या रडारच्या द्वारे मिळते. आणि हे जे रडार असतं ह्या रडारमध्ये आपल्याला ढग जे आहेत त्याचा स्पीड किती आहे, कुठल्या डायरेक्शनमध्ये मूव्ह होत आहेत, आपल्याला जे ढग दिसणार आहेत तर ते कुठल्या डायरेक्शनमध्ये मूव्ह होतात, त्याचा स्पीड किती आहे, त्यामुळे येणाऱ्या 2-3 तासामध्ये ह्या स्पीडनी हे ढग कुठल्या सिटीला इम्पॅक्ट करणार आहे याची पूर्वसूचना आपल्याला मिळते. त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्याला हेल स्टॉर्म, गाराचा पाऊस, तर गाराच्या पावसाची सूचनासुद्धा हे रडार आपल्याला 100% देणार आहे. आपल्याला एक रिफ्लेक्टिव्हिटी म्हणून त्यात एक इन्फॉर्मेशन असते, ती जर value 55 dBz, dBz is the unit of measurement of water content in the water, जर आपल्याला हे कळालं तर कुठल्या एरियामध्ये हेल स्टॉर्म होणार आहे याची पूर्वसूचना आपल्याला मिळते, कुठल्या एरियामध्ये थंडरस्टॉर्म होणार आहे, कुठल्या एरियामध्ये लाईटनिंग होणार आहे. आपल्याला माहिती आहे लाईटनिंग डेथ मराठवाड्यामध्ये भरपूर होतात, लाईटनिंग डेथ आणि म्हणजे वीज पडून जनावरांचा मृत्यू किंवा शेतकऱ्यांचा मृत्यू. तर ह्या घटना कमीत कमी होण्यासाठी ह्या रडारची आपल्याला मदत होणार आहे, कारण याची पूर्वसूचना 3 ते 4 तास ॲडव्हान्स आपल्याला मिळणार आहे. आणि ही सूचना डिसिमिनेट करण्यासाठी आपल्याकडे अशी टेक्नॉलॉजी प्रगत केली जाईल, ऑलरेडी आहे. ज्या एरियामध्ये अशी घटना घडण्याची शक्यता आहे, म्हणजे थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी, गडगडासहित पाऊस किंवा हेल स्टॉर्म होणार आहे, त्याची पूर्वसूचना 3 ते 4 तास अगोदर मिळेल. आणि हिची पूर्वसूचना district collector, respective district collector, disaster management, police department, revenue department त्यांना 3 ते 4 ॲडव्हान्स इन्फॉर्मेशन ही दिली जाईल. आणि त्यांचे जे मग त्यांचं मिटिगेशन काम त्यांचं असतं की मग त्यांनी त्यांच्या रिजनल लँग्वेजमध्ये कन्वर्ट करून ज्या एरियामध्ये इम्पॅक्ट होणार आहे त्याप्रमाणे ते मेसेज जनरेट करून प्रत्येकाच्या खिशामध्ये ते मोबाईलवर SMS येण्याची योजना आपण करत आहोत. तर ह्या योजनेमुळे कुठलाच म्हणजे आता बऱ्याच वेळेस होतं की कधी कधी असं होतं की आपल्याकडे इन्स्ट्रुमेंट नसल्यामुळे एखादं वेदर फेनॉमेना चालू होतं, लाईटनिंग होतं, मग नंतर आपल्या लक्षात येतं. पण आता तसं बिलकुल होणार नाही. एक 4 ते 5 तास ॲडव्हान्स आपण 100% ॲक्युरेसीने सांगणार की ह्या वेळेस ह्या ठिकाणी थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होणार आहे, गाराचा पाऊस पडणार आहे. डेफिनेटली आपण याच्यामधून फक्त जीवितहानीच फक्त टाळू शकतो, कारण जे प्रॉपर्टी डॅमेज आपल्या हातात नाही आहे. पण मेन उद्देश आहे की जीवितहानी किंवा आपले जे पशु पक्षी जे काही आपले जनावरं वगैरे फिरत असतात, तर आपण कोट्यामध्ये घेऊन किंवा सेफ लोकेशनमध्ये घेऊन किंवा जे काही शेतकरी काम करत असतील ओपन फील्डमध्ये, तर ते सेफ लोकेशनमध्ये घेतल्यानंतर जरी ही हा डिझास्टरस वेदर झाला तरी आपल्या जीवावर बेतायला नाही पाहिजे, हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे. तर ही इन्फॉर्मेशन ह्या रडारच्या द्वारे मिळणार आहे. आणि अपार्ट फ्रॉम that ह्या रडारच्या द्वारे आपल्याला जरी रेनगेज, पाऊस मोजण्यासाठी जे आपण रेनगेज लावत असतो, आपण सांगतो की अमुक अमुक ठिकाणी 24 तासामध्ये एवढा पाऊस झाला, तर ह्या रडारमुळे आपल्याला बिना रेनगेज म्हणजे रेनगेज म्हणजे पाऊस मोजण्याचं यंत्र जरी नसेल तर रडारच्या ह्या माहितीमुळे आपल्याला मागच्या 24 तासामध्ये लॅटिट्यूड लॉंगिट्यूडमध्ये कळतं की ह्या एरियामध्ये 90 मिलीमीटर पाऊस झाला, ह्या एरियामध्ये 10 मिलीमीटर पाऊस झाला. तर असं 150 किलोमीटरमध्ये छत्रपती संभाजीनगरपासून 150 किलोमीटरमध्ये कुठे कुठे 24 तासामध्ये किती मिलीमीटर पाऊस झाला हे आपल्याला 24 तासानंतर मिळणार आहे की ह्या एरियामध्ये 90 मिलीमीटर झाला, इथे 200 मिलीमीटर झाला ह्या लॅटिट्यूड लॉंगिट्यूडला. तर त्या लॅटिट्यूड लॉंगिट्यूडप्रमाणे आपण गाव बघू शकतो की त्या तिथे कुठलं विलेज आहे, कुठलं सिटी आहे. तर ही इन्फॉर्मेशन आपल्याला वेल इन ॲडव्हान्स म्हणजे 24 तासानंतर मिळणार आहे. आणि वेल इन ॲडव्हान्स ही पुढच्या येणाऱ्या 3 तासामध्ये किती क्वांटिटी पाऊस होणार आहे ह्याची पण इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या रडारच्या द्वारे प्राप्त होणार आहे. हे एकदम शॉर्टमध्ये मी सांगतोय, कारण मी ह्याच्याबद्दल बोलत बोलत मी एक दिवस पण बोलू शकतो ह्या रडारबद्दल, पण मला बेसिक क्वेश्चन्स आपले जे असतील, पब्लिक जनरल क्वेश्चन्स असतील तर ते विचारा, म्हणजे ते पब्लिकचे म्हणजे जनरल पब्लिकचे क्वेश्चन आन्सर करण्यामध्ये मला बरं वाटेल.
ते विचार. माझा प्रश्न पहिला असा आहे की cyclone जे आहे, सायक्लॉन ते आपल्याला 3 दिवस अगोदर कळतं, पण हे तर तुम्ही म्हणू लागले की आता तुम्ही फक्त 3-4 तास.
Yes sir, yes sir, yes sir. हां, तर सायक्लॉन जे आहे ना सर, तर सायक्लॉन समुद्रामध्ये ज्यावेळेस समुद्राचं टेम्परेचर 27 डिग्रीपेक्षा जास्त झाल्यानंतर आपल्या कोस्टपासून ते कमीत कमी 700-800 किलोमीटर अवे असतं, म्हणून त्याची पूर्वसूचना आपल्याला मिळते. समुद्रात असल्यामुळं आपल्याला डायरेक्ट त्याचा इम्पॅक्ट काय होत नसतो, पण ते सायक्लॉन समुद्रापासून आपल्या कोस्टकडे कुठल्या एरियामध्ये येणार आहे.
कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठाच्या नामांतरणाबाबत बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी विद्यापीठाचे नाव शिवाजी विद्यापीठ राहिलं पाहिजे असं मत शिवशाहू प्रेमी नागरिक तसेच विविध संघटनांचे प्रतिनिधी यांनी व्यक्त केलं. तर यावेळी बोलताना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी विधानसभा अधिवेशन काळात शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराची मागणी करणारे आमदार राजेश क्षीरसागर यांचा पवार यांनी निषेध व्यक्त केलाय. तर विद्यापीठाचे नाव शिवाजी विद्यापीठच राहिलं पाहिजे, जे आडवे येतील त्यांच्या छाताडावरती पाय ठेवून त्यांना विरोध करून पळता भुई थोडी करू असा इशारा संजय पवार यांनी दिलाय.
छत्रपती शिवाजी विद्यापीठ व्हावं आणि त्याचा नाम विस्तारावं असं काही लोक षडयंत्र रचून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, संभाजीराजे, शाहू फुले आंबेडकर यांच्यावर अतिक्रमण करून भविष्यामध्ये ही नावं लोक विसरली पाहिजेत अशा पद्धतीने काही लोक षडयंत्र रचत आहेत. कोण रचत आहेत? ही भाजपची मंडळी ही रचत आहेत. हे राज्य सरकार, हे केंद्र सरकार करत आहे. आणि कोल्हापूरला टार्गेट करून, छत्रपती शिवरायांना टार्गेट करून, संभाजीरायांना टार्गेट करून हे वातावरण बिघडवण्याचं काम करत आहेत. कारण त्यांना अनेक इथं यश मिळालेलं नाही आणि ते यशस्वी होत नाही. सरकार विकासा कामाबाबतीत सुद्धा यशस्वी होत नाही, म्हणून लक्ष विचलित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपले हे प्रयत्न करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, शाहूराजे, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहे आणि या दैवतांचे नाव पुसायला हे सरकार प्रयत्न करत आहे, कारण भविष्यात ती लोक विसरली पाहिजेत अशा पद्धतीने घाणेरडं राजकारणी सरकार करत आहे. आज आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही एक बैठक घेतलेली आहे. कुठल्या तरी राज्याचा कोणतं फडणवीस येतो आणि तो आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात सांगतोय. आमच्या शिवप्रेमी शिवराज्याचे विषय आम्ही ज्या लोकांनी घडवण्यासाठी पाप न घडवण्यासाठी पाप केलं ती लोक आज सुद्धा इथं आहेत. आणि आमचा लढा एका जातीविषयी तर प्रवृत्तीविरुद्ध आमचा हा लढा आहे आणि जी प्रवृत्ती आमच्या छत्रपती शिवरायांच्या आडवं येईल त्याचा बंदोबस्त आम्ही कोल्हापूरकर करणार अशा पद्धतीने आज आमची बैठक झालेली आहे. अनेक विचारवंतांनी आपले विचार मांडलेले आहेत, परंतु माझी इच्छा आणि आमची इच्छा शिवप्रेमींची आणि शिवसैनिकांची अशी आहे की हे शिवाजी विद्यापीठ शिवाजी विद्यापीठच राहिलं पाहिजे, कारण ते जर नाव बदललं तर त्याचा शॉर्ट फॉर्म होईल की अनेक ठिकाणी जे शॉर्ट फॉर्म झालेले आहेत आणि मूळ नाव बाजूला पडलेलं आहे, शिवाजी विद्यापीठच नाव राहिलं पाहिजे. ह्यासाठी आमचा लढा भविष्यात तीव्र करणार आहोत आम्ही. आणि जे कोण आमचे आडवे येतील त्यांच्या छातीवर, त्यांच्या छाताडावर पाय ठेवून त्यांना विरोध करून त्यांना पळता भुई केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
जनतेला विश्वासात घेता स्थानिक लोकप्रतिनिधींनी विधानसभेत मागणी केलेली आहे की शिवाजी विद्यापीठाचं नाव.
दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. स्वतःच्या स्वार्थाने तुम्ही काय पाहिजे ते करताय. कोल्हापूरकरांची तुम्हाला मतं पाहिजेत आणि कोल्हापूरकरांचा विचार नको. अरे किती स्वार्थी तुम्ही लोक झालेला आहात. त्या स्वार्थपणाचा त्याला आम्ही तीव्र शब्दात सगळ्यांनी निषेध केला. मी सुद्धा निषेध करतोय. कोल्हापूरकर शांत आहेत असं समजू नका की कोल्हापूरकर तुमच्या बरोबर आहेत. अशा पद्धतीचा एकही हिशोब भविष्यामध्ये निवडणुकीमध्ये तुम्हाला चुकता करतील कोल्हापूरकर, ह्याची मला खात्री आहे.
त्यावरती लढाई तुमची असेल तर धोरणात्मक असेल किंवा तुम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटताय तुम्हाला काय मिळालं?
आज शिवाजी विद्यापीठची सुद्धा ते सिनियर मेंबर इथं आहेत. आज ते सगळे काय करणार आहेत, काय नाही करणार आहेत, ठराव कशा पद्धतीने केलेला आहे की हेच नाव आपलं शिवाजी विद्यापीठ राहिलं पाहिजे, हे सगळं आता काम आमचं चालू आहे. आणि त्याचबरोबर ज्या टप्पे आहेत आपल्याला की बाबा कुलगुरूंना भेटणे, जिल्हाधिकारी भेटणे, मुख्यमंत्र्यांना भेटणे, राज्यपालांना भेटणे, हे सुद्धा आम्ही टप्पे करणार आहोत. आणि त्या उपर जर आम्हाला जबरदस्ती होणार असेल आणि नाव बदलाचा प्रयत्न कोण करणार असेल, कोण तर छाटछूट माणसं गोळा करून डोकी भडकवण्याचं काम करणार असेल तर त्याचा मग काही बंदोबस्त करू. आम्ही लोकशाही मार्गाने सुद्धा प्रयत्न करू आणि ठोकशाहीला जर वेळ आली तर ठोकशाही सुद्धा आम्ही केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण हे छत्रपती शिवाजी विद्यापीठ केलं की शिवाजी महाराजांचं नाव हळूहळू लोक विसरतील. त्यामुळे शिवाजी विद्यापीठ नाव देणारे लोक काही मूर्ख नव्हती, अत्यंत हुशार लोकांनी ते नाव दिलेलं आहे. कारण शिवाजी विद्यापीठ नाव म्हटल्यानंतर पहिलं नाव शिवाजींचं येतं आणि शिवाजी विद्यापीठचं नाव राहिलं पाहिजे, ही आमची सर्वांची भूमिका आहे.
केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द केलाय. हा निश्चितच चांगला निर्णय झालाय, परंतु शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेण्यात सरकारनं खूप उशीर केला. असंख्य शेतकऱ्यांचा कांदा हा मागील काही कालावधीत अगदी कवडीमोल दरात विक्री होतोय. तर आता राज्यात मुबलक प्रमाणात उन्हाळी कांद्याची लागवड झाली आहे, त्यामुळे येणाऱ्या काही दिवसातच कांद्याची आवकही वाढणार आहे. सरकारने आता कांदा निर्यातीवरती अनुदान द्यावे तरच शेतकऱ्यांना कांद्याला दरवाढ मिळेल.
केंद्र सरकारने आज कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याचं म्हणजे रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कांद्यावरती गेल्या अनेक वर्षांपासून आधी निर्यात शुल्क 40%, त्यानंतर कांद्यावर किमान निर्यात मूल्य, नंतर कांद्याची संपूर्ण निर्यात बंदी व आता कांद्याचं 20% किमान निर्यात मूल्य, या सततच्या निर्बंधामुळं मागील 2 वर्षामध्ये, 2.25 वर्षामध्ये कांदा उत्पादकांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे. आज सरकारने हा निर्णय घेतला याचा आम्ही स्वागत करतो, परंतु हा निर्णय घेण्यामध्ये सरकारने मोठा उशीर केलेला आहे. आता केंद्र सरकारने जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होण्यासाठी आता हे कांद्याचं जे निर्यात शुल्क हटवलं आहे, त्याचबरोबर कांद्याचं निर्यात जास्त होण्यासाठी निर्यातीवर अनुदान सबसिडी देण्याची आता गरज आहे. त्याचबरोबर कांद्याचं आता जी लागवड झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही रब्बी कांद्याची, उन्हाळ कांद्याची मुबलक प्रमाणात लागवड झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये अजून कांद्याची आवक वाढणार आहे. आज जर बघाल तर कांद्याला 1000-1200 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. उत्पादन खर्च 2,500-3,000 रुपये असताना हा निम्मा दर उत्पादन खर्चापेक्षा कमी मिळतोय, म्हणून शेतकऱ्यांचं दर दिवशी काही कोटीचं नुकसान होतंय. हे थांबवण्यासाठी आणि कांद्याचे दर वाढण्यासाठी फक्त निर्यात शुल्क हटवून भागणार नाही, तर निर्यातीवर अनुदान देण्याची वेळ आली आहे, तरच जास्तीत जास्त कांदा निर्यात होऊन शेतकऱ्यांना दरवाढीचा फायदा होईल. आणि केंद्र सरकारने यापुढील काळामध्ये कांद्यावर कुठलेही निर्बंध घालू नये. कांद्याची निर्यात बंदी असेल, कांद्यावर निर्यात शुल्क असेल किंवा किमान निर्यात मूल्य असेल, यापैकी कुठलेही शेतकरी विरोधी निर्णय, कांदा उत्पादक शेतकरी विरोधी निर्णय केंद्र सरकारने घेऊ नये, अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.